परशुराम माऊली की जय. खरोखर सुंदर विषय चालू छ.
वा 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 वा. एक नंबर.
आणि विषय विषय न विषय पर्यंत भजन चालू छ.
हा. शाबास.
कैलास हा सुराजी कैलास जाधव हे मारे बापू सांगते ग्यारह रुपया जय करे मत छ. हा ठीक छ. आप काय केला गे एकवीस हजार छसे अजपाजप घटपळी कारवाट बरोबर. पण हे नेमकाच केमच हवे वेगळे वेगळे ठिकाणे बसार मेलेच. गुदस्थाने कतरा बसारे, लिंगस्थाने कतरी बसारे, हा कोणी काही
हा हा. वा रे वा. हा तो कसे हुबरे काढायचो.
हा पण मग एके दोराम परवाय वाळो चुसे एकवीस हजार छसे एके दोरामच लाईन येते.
हा. शाबास. वा रे वा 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 वा.
कुणशी वाते बसारे एके दोराम रेंज आहे सिरे संतेर परमान दे संत के दिने चोर नाचे मनी केले ते सोनियाचे सुती ओविले आणि तैसे हे म्या जग धरिले सभा क्षेत्री.
शाबास. हा. वा रे वा वा. सभा क्षेत्री.
बरोबर एके दोराम हे निरांजळे मा
वा. हाव. वा भाई
असे प्रकारे ती बाबा संत के दिने काही केरेच आपले ना जो निरंजन छ कोणी काही अब काही आध्यात्मिक आध्यात्मिक म्हणजे भार न काय वाळ वस्तू.
काही. हा हा. शाबास.
आध्यात्मिक केन कच माईक गोकी गोकाई हा ही भौतिक तर काय वाळ कोणी माई धुंडेर चोना ब सारी रात सारी रात धुंडू करा आणि धुंडा कोणी काही असे प्रकारे ती काय केलं आपले हे पिंड ब्रह्मांड रे थोडा रमा
वा. हाव. शाबास. धुंडो. हाव. वा. वा वा.
साडेतीन हातेरो धाव पेरा रे ना ओरे माई गवा जरा पिंड आणि ब्रह्मांड खोळार नाम महाराज.
वा वा. वा शाबास.
काही पिंड आणि ब्रह्मांड साडेतीन हातेरो कटघर छ आणि साडेतीन हातेरे माई काही हे पूर्ण काही बसारेच बाबा एकवीस हजार छोसे अजपाजप.
हाव हाव. हा. काही. वा
कोणी काही एकवीस हजार छोसे अजपाजप पण वेगळे वेगळे छे.
वा रे वा वा. हवनी.
छोसे एकवीस हजार छोसे चालूच करत हो का नाही बंद पडेच काही कोमन एकवीस हजार छोसे.
कोणी कोणी. हाव.
हा आणि वर गणती तरी होईच काय आपले गणती.
कोणी. हा.
अब वो ये जागा छोसे पे जाय, वो जागा सातशे पे जाय, वो जागा आठशे पे जाय पच काही. हा म्हणजे गॅरंटी कशी आहे? हा हा आई कडे नी महाराज. हा हा ए एकवीस हजार दोनशे समानिया ए अखंड दोरा पारोलानिया अनु साधू संता के के सनिरा ए ए ए अब एक मिनिटेम कतरा चालच आणि दस मिनिटेम कतरा चालच हनु केअर्स कच.
वा. तू एका रोज चान्स
अब मनक महाराज एके मिनिटेरो दी मिनिटेरो जर हिंदून ध्यान लागतोय तो तो हे आता भजनच बोलेन कोणी आवाज ते
उतार कधी माहिती कर.
ये पर परमय जाते परेच्या पलीकडे
शाबास.
शास्त्रे परे वाचले रोन आतला टेक देरोन चावचा अनुभव अनुभव आले अंगात या सांगत असे अनुभव लेळू लागत कोणी काही अनुभव कसो तार डोळारी भावली कर उपराटी उपराटी काना उपराटी वाळचे हा शास्त्रे परेरो संत लखन आमेलेचा आणि हिटो झिटो खायर वाच अनुभव अनुभव लेणू लागी आणि अनुभव कतरा चालत कोण
हाव. जगात सांगत असे. हा. अरे वा. हवनी. माई भेटो जगेरो जग जेती चना. हा हा हा. अरे वा. हवनी. हा हा.
अब अनुभव छे काय छे
शाबास.
हा वय.
हा? अब अनुभव जर तो साधक मन के रावडा आवडा ढेर आवडा आवडा पेट रोज काय मारा.
शाबास.
बरो तो शरीर पेट से एक एक एको बाया जाव चोरो.
वा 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 वा.
हा?
हाव.
एको बाया जावच वे जावच कोणी हाऊ साधक मन क्यान मला जो गुरुर बच्चा छवनच केरे जरी करे के जाबेन परत एका ज्योती दाखले वाळो मना परत एका ज्योती दाखले वाळो मना परत एका ज्योती दाखले वाळो परत एका ज्योती दाखले वाळो मना.
शाबास. हवनी. वा वा. हो.
प्रत्येक ज्योती कतरी सात भेटी जो कोण मूर्ती सेमच दखाडे वाळो रमाडे वाळो आणि वन देखो नी तर काय वर देख रे तो
वा वा वा. हा हा. शाबास. हवा हवा देख.
वन देखो कोण रमाड रोज तमेना कोण दखाड रोज कोणी काही संत के दिने प्रत्येक ज्योतीची ओवाळणी आत्मसुखाची बाळलेनी सतरा वीरो परान पान अनु हातेरो वादा वादान ए अलन समाधी सोय परत का ज्योती जगाले वाळो काही के दिने सतरा वीरो पाना परान संतेरो परमान होत सतरावीचे स्थान देसी अनु हाताचा हलरुगासी समाधी बोधे निजविशी बुझावनी म्हणून काही हा असे प्रकारे ती जो होना वलान बेजाच महाराज.
हवा. हवा. पुढे. हा. करसी मन पवनाची ठेवी. वारे बाबा. काही. वा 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 वा. हा. वारे वा वा. वारे वा. वा. हा तू माऊली. हा. वा. शाबास.
हा वो आता भजनच करेन आवडा ज्ञान जर आपण मालम छतो येना दवाखाने जारी एकदम सुद्धा गरज पडेल वो मनख्यान वो ज्ञान प्राप्ती घेतो येना कराय जिंदगी ताव का कोणशी रोग का येना मरण बी छे आपण तो मर जाऊचा नाही काही सपस्त मार खरो को
वा वा. छेनी. हाव. काही छेनी.
मर जाऊचा कोणी आपण कोई बचे नाहीचा येना ज्ञानोबाराया सरी सेवालाल महाराजे सरी हा हाते मग मुठीम पकडे काळे नाही दिले कोणी काळे ताकद कोणी हुई इंदूर जना मने माय जना भगवानेनच केला ग्या भाम कतर घेचा आता आणि हमें लेन तू काही वाहन मेल the आपण तो हेमेर दाबडेन चले जाऊचा पुन्हा आता पथेच महाराज पथे कुणसो छाजी कोणी काही
हाव. कोणी. हा. हा हा. वारे वा. कोणी. हा हा. वारे वा. हा. वा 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 वा. शाबास. हा. कुस.
शेती महाराज केला की शेती पिकवले आधी मालिशकी पाहिजे कोणी काही.
शेतीची. हाव.
हा आणि आजी काहीच की बाबा जसे प्रकारे रो जो आपण ते व्यासपीठे छा व्यासपीठे पर हुबरे काही अधिकार हाई आपण कळ जायचं कळ जाय ना.
काही हा वारे वा. शाबास.
लागे परत का धोती काळे मारो मन परत का धोती काळे मारो मन. ए या तो मावाली तुझी दादा का रामारा साथी को दाना हे गुरु हरि पारा लगाए वालो मन परत का धोती काळे वालो मन. काई चावचा आत्मपरिचिती महाराज पिसावठार आत्मपरिचिती चैनी आत्मपरिचिती घणच आत्मपरिचिती दकाणू लागी जो आपणाशी ठावे शहाणा करून सोडावे सकळ जन.
वा वा वा. हा वारे वा. तो इथाच सांगावे सकळ जन. हा वा.
कोणी काही अभ्यासाच्या बळे एकाग्रता अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळू एकू केले.
हा बरे. वारे वा. वा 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 वा.
काही अवस्थाच काय आपल्या
छेनी छेनी छे.
काय जो अभ्यासी अभ्यास अभ्यास करायचा प्रमाण अभ्यासाच्या निया बळे एकाग्रता अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळू एकू केले.
हा हाव वा. हा हा शाबास. वा.
वाघेकन मनक्या बेटो किंवा गावडी बेटी नो जो साधक चोर जर होतो हुबो तो उंदरो दोस्ताने जासणार सापेर नोळ्यार लढाई चाली हु मनक्या होत जर चले गो
हा हा शाबास रे. वा.
तो लढाई सुद्धा वेईनी.
हाव
हा वच लढाई वेईनी वच ऊ साधक खरो हा अवस्था काय आपल्या हा वच शिको संत केन चले गेचा करके देख बनता है.
ये हा शाबास. छेनी छेनी. हा हाव काही फिर बनता है. हाव
अब पिसावठार काय मोठवा छेनी महाराज.
छेनी छेनी.
हा अतराच कोणी ज्ञानेश्वरी पारायण मग पाणी बेसन करू तू
हाव हा वारे वा महाराज तू.
पाणी बेसन चाळीस फूट वावडी
वा
वनकचा अभ्यास.
वारे वा वा
हा नव तो हरिपाठ परभाती मग आताच रुचू आणि चाळीस फूट वावडी कतच होत जावा हरिपाठ पुरवलू बेसन पाणी.
वा. तू बेसन लेंजो शेतार भक्त.
आज अवस्था मग धकाळो भेन सवा धकाळो सवा काय काय करो तो महाराज वरती आपण चावच.
हा हा
हा अभ्यासेरी वाते अभ्यासेरच भजन बोल लागे. हा नी अभ्यास एकच छ, वेगळो कतीच छे नी अभ्यास.
हा हा
हा
शाबास.
ब्रह्मांडी देखो हे प्रेमाती देखो विचार करो. हे ओंकार देखो निराकारी बेटो सजना थोरो शोधा करो विठ्ठल भगवान किया ना और पड़ा पड़ा विचार करो. ब्रह्मांडी बेटीचा कोणी काय ब्रह्मांडन देखो बेटी वेरी मूळ माया रूप ओरो देखो रुख मिनारी दिस काया.
हावरे वा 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 वा. शाबास.
विचार करो.
हा
अरे वो आदि मायारी भेटली आज तुम कुंडलिनी केरे तो जो जगदंबा केरे तो जो आदि माया शक्ती केरे तो जो सेवालाल महाराज ज्ञान शिकायचो कोण ओरो रूप देखो ओरो रूप.
हा हा.
असे प्रकारे ते ओंकार देखो निराकारी भेटो दाना
वा वा.
ओरो शोधा करो. विचार करो. ओंकार देखो कतच ओंकार निरंकारी भेटो जाना ओरो शोध करो खरोखर मूर्ती विठ्ठल भगवान की आवन.
वा. शाबास. हवनी. हा हा.
दररोज वर पूजा अर्चा करू रोज मग बारा कोशेत जरी रोज होता अंतानी वर दररोज गुरुमानन दर्शन कर आयु मग कत्ती रे दो.
शाबास. हाव.
हा असे प्रकारे वो न किया विठ्ठल भगवान जो वना धुंडरो धुंडोचा जो आत्मायचा वन किया वन चेरे सारू आजी संत काय केले बाबा आपले ना
हा हा. वा. काही.
हे दिवे दृष्टी रे रे त्यासी भगती करिये रे पुन्हा जन्म मरे रे मुकाविया रूपावर विचार करो. ओरो दर्शन लेला आणि ओरो दर्शन लेन ताई काय करायचं आपले ना दिव्य दृष्टी होणं देखला अशी भक्ती करो चौऱ्याऐंशी रोज ती आपण चूक जाय फेरा आपलो आपलो कुयरोच महाराज.
शाबास. हो.
हा किती वेळा जन्म घ्यावा आणि किती करावा फजिती.
किती करावा फजिती. हव.
संत कोणी किदे हा फजिती कोणी किदे हा काही ओ देवेर लाडके वेगे देवेर जागेत जान बेटे जागेत जाना एका सेना बेसो देवेरी भगती करो पुरी
हव. वा भाई वा वा.
याची गाडी साधो
आहा.
मुक्तीला दिये वनाचारी जन्म मरण्याची वे मुक्ताविया रूपावर विचार करो.
बोल बोल.
एक सेन बेसो केरेच कतरा एक एक सेने माई काही आपले पूर्ण भक्ती सजायचं एक एक सेनेमा प्रथम सेन कोणसो महाराज.
वा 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 वा. कुसो.
हा ओ सेनेन आपण ध्यान करू लागे कोणी काही देवाच्या द्वारी जना के लागे.
वा. हवनी. हव.
हा देवाच्या द्वारी कतरा एक सेन उभा सेन भरी तेने मुक्ती चारी एक एक सेनेमा हमारो हमारो पूर्ण जीवन चले गो सवार मरेलार छा आपण.
उभा सेन भरी. हा. साधनिया. वा.
हा मरेलार छा कोण समय येईल कैसा तो सदा कना सदा देखो येरो भेद काढू करे रो काय करे वाळसो काढत नाही येरो काय आहे ये भेद काढे सावर भेटी जो पण पब्लिक सुद्धा उठन चलेगी.
हव. हव. दहा दहा नाही भरोसा. कना. वा. सवार तिथं मन महाराज ते कोणी भर.
आध्यात्मिक हमें खूप बोलतात महाराज हम छोड़ दिने पब्लिक आणि पटो कोणी उठन चलेगी. आप घरे चार दी याडीन आपण पूर्ण काहीचा पामळ बेटेचा हा अतराच करण दाणीन हाय विषय हम ढाकमेले चला र एन वघाड रे कोणतीस तो अंग काय केच तुळशी रामा केरो तो माना मेना रे ध्याना करो
वा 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 वा.
गुरुदेवा केरो
आहा.
निर्गुण भक्ती रो धरा ले रो
आहा.
अरे बाया विचार करो. प्रकारे ती काहीच निर्गुण भक्ती, निर्गुण भक्तीरो धडा छ. जो साधक छ तो हाई धडा कशेरो लेमेलो छ? निर्गुण. सगुणेम आयो छ आणि निर्गुणेम जायचं तो कु जायचं हाई देखा.
वा.
सगुणेम छानी आपण.
हाव, हाव.
तो आपल्याला निर्गुणेम कु जातो आहे?
कुरे?
कु जायचं?
कु जायरो?
हा, आणि जेणेकरून येणं सद्गुरू आपले पर फार उपकार लागत जना.
हा, हा.
सगुणे माहिती आपले पुन्हा निर्गुणेम जात आहोत महाराज.
वा रे वा.
बोलो जातो आहे नी.
जात आहे नी.
कारण ताणी आता टाइमेर बंधन छ.
हा, हा. शाबास.
हा. यादो, यादो भाया बरादिया. यादो. सेवालाल महाराज.